ते रे कार्यकर्त्यांशी आम्ही असं बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी, जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो आहोत त्या त्या ह्याच्यामध्ये आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत अशी परिस्थिती आहे आपण जर बघितलं लोकसभा तर आणि परत पक्ष बदलायचं असं फार दिसत एखादा दुसरा हा होत असतो उरलेले माझ्यांद सगळे आहेत त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे उमेदवार आहेत आ, ते पुन्हा असताना ओबाटा शिवसेनेमध्ये गेलेत जाताना त्यांनी माझी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं हे असोसिएशन आहे हे काही जबरदस्तीय नामूक नाही जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं ज्या दिवशी नाही जमत त्या ना दिवशी काढी मोडवत महाविकास आघाडीचा विधानसभेसाठी पार उन्हा ठरला नव्यानु नव्याणू न मला काय माहीत नाही सॉरी मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जरांगे यांनी जाहीर केलेला आहे माझं म्हणणं ते त्यांनी असं मनोज जरांगेने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा साहेब ओबीसी आरक्षण बचाव जे रॅली तुम्ही काढत आहात सध्या आरक्षण यात्रा मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वंचित भोजन आघाडीचे सर्वे सवा बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या पाठी वंचित लोकांच्या गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी राहावं आम्ही आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कॉमेंट करत नसतो थँक्यू आंबेडकर आमच्या पण ते जेष्टडे आहेत त्यांच्याबरोबर तर आणि काय बळणार नाही इम्केज झालेला कोण इम्तेस झाली थँक्यू व्हेरी मच सर विशाल गडाचा वाद सध्या सुरू आहे की विशाल गडावर काय म्हणजे हे कुठं चाललं आहे हा महाराष्ट्र कुठं चाललं आहे काँग्रेसला विचारा शिवसेनेला शिव उभाटा सेनेला विचारा त्याच्यानंतर असा एन सी पीला विचारा की महाराष्ट्र कुठं चाललं आहे लोकांनी त्यांना मतं दिली आहेत प्रकाश आंबेडकरांचं स्वागत आहे आम्ही देखील ओबीसी यात्रा काढणार आहोत असं लक्ष्मी ढाके म्हणाले थँक्यू काढावी सगळ्यांनी स्वागत आहे साहेबात क्रॉस शूटिंग प्रकरणी काँग्रेस सात आमदारावर कारवाई करण्याची शक्यता आहे साहेब माझं म्हणणं असं आहे की नुसते ह्या सात आमदारावरती कारवाई करणं हे चुकीचं होईल मी असं म्हणतो चंद्रकांत हांडोऱ्यांना ज्यांनी ज्यांनी पाडलं ही नावं काँग्रेस पक्षासमोर आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणार का की पुन्हा काँग्रेस पक्षातला मनुवाद हा बाहेर येईल हा महत्वाचा भाग आहे